नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत?
नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आहेत. त्या एक IAS अधिकारी आहेत आणि त्यांनी यापूर्वी गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यातही काम केले आहे. त्या शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात काम करण्यासाठी ओळखल्या जातात.
मला परिकथा सांगण्यासाठी एक लहान बोधकथा सांग.
बरं, मी तुला एक छोटी बोधकथा सांगतो. एक राजा होता, तो खूप दयाळू होता. एकदा तो आपल्या राज्यात फिरत असताना त्याला एक गरीब माणूस दिसला. तो माणूस खूप दुःखी होता, कारण त्याच्याकडे खायला अन्नही नव्हतं. राजाला त्याची दया आली आणि त्या आवडली तुला गोष्ट? तुला आणखी बोधकथा ऐकायची आहे का?
हो.